टिप नंबर 1, कुकरची रबरी रिंग फ्रीजच्या वरच्या भागात म्हणजेच फ्रीजरमध्ये 15 मिनिटं ठेवावी. यामुळे रिंग लवकर खराब होत नाही व कुकरचे प्रेशरही चांगले राहते. टिप नंबर 2, फ्रीजमध्ये काळ्या रंगाची बुरशी जर येत असेल तर अशा वेळेला फ्रीज पुसताना खाण्याचा सोडा वापरून फ्रीज पुसावा. टिप नंबर 3, बटाटे लवकर उकडावे म्हणून त्याचे काप करून शिजवावे, म्हणजेच बटाटे लवकर उकडले जातात आणि गॅसची बचतसुद्धा होते. टिप नंबर 4, पोहे भिजवताना नेहमी चाळणीमध्ये भिजवावेत, यामुळे जास्तीचे पाणी निघून जाते आणि पोहे छान मोकळे बनतात. टिप नंबर 5, मळलेली कणिक फ्रीजमध्ये ठेवायची असल्यास कणकेला वरून तूप लावून कणिक फ्रीजमध्ये ठेवावी. कणिक ताजी राहते व कणिक काळीही पडत नाही. टिप नंबर 6, थंडीच्या दिवसात दही व्यवस्थित तयार होत नाही. अशा वेळेस काय करावं तर दह्याचं भांडं पिठाच्या डब्यात ठेवावं, दही छान घट्ट लागते. टिप नंबर 7, जी लोक नियमितपणे 2 ते 3 अक्रोडचे सेवन करतात त्यांना टाईप 2 मधुमेहाचा धोका कमी असतो, कारण अक्रोड रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करतात. टिप नंबर 8, जर तुमचे ओठ काळे झाले असतील तर रोज रात्री झोपताना ओठावर दही लावून झोपावे, त्यामुळे ओठ गुलाबी आणि मुलायम होतात. टिप नंबर 9, कोणतीही भाजी करताना कांदा तेलामध्ये पूर्ण परतल्यावरच टोमॅटो टाकावा, कारण टोमॅटोचे पाणी कांद्यात पडल्यास कांदा पूर्णपणे परतला जात नाही आणि कच्चा राहू शकतो. टिप नंबर 10, शरीराला अनेक आजारांपासून वाचवायचे असेल तर दिवसातून 3 वेळा गरम पाणी प्या, याने शरीरातील चरबी देखील कमी होण्यास मदत होते. टिप नंबर 11, पोटात दुखत असेल तर त्यापासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही हिंग गरम पाण्यात विरघळून एका कपमध्ये ठेवून चहाप्रमाणे प्या. आता गावठी तुपाचे फायदे तुम्हाला माहिती आहेत का? चला तर पटकन बघू. आपण म्हणतो ना की बाबा तूप खाल्ल्यावर वजन वाढतं, पण त्याचे खूप फायदेसुद्धा आहेत. तर टिप नंबर 12 अशी आहे, सकाळी रिकाम्या पोटी तुपाचे सेवन केल्याने पचनक्रिया स्वच्छ आणि निरोगी राहते. टिप नंबर 13, तुपाचे सेवन केल्याने त्वचा चमकदार होते. टिप नंबर 14, तुपाचे सेवन केल्याने भूक शांत होते आणि वजन नियंत्रणात सुद्धा येते. तुपाचे सेवन केल्याने हाडे मजबूत सुद्धा होतात. चला तर आता कारलं इतकं कडू का असतं बरं? शरीरासाठी कारलं अत्यंत फायदेशीर असतं, परंतु तरीही बऱ्याच लोकांना कारलं आवडत नाही. याचं मुख्य कारण म्हणजे कारल्याचा कडवटपणा. कारलं हे पहिल्यांदा आफ्रिकेमध्ये आढळून आलं होतं. ते आफ्रिकेतील शिकाऱ्यांचं जेवण आहे. त्यानंतर कारलं हे आशियामध्ये आढळून आलं. कारल्यामध्ये नॉन टॉक्सिक ग्लायकोसाइड मोमोडिसिन असतं, त्यामुळे कारलं हे कडू असतं. पण कारलं हे शरीरासाठी अनेक पोषक तत्वे देण्यात मदत करतं. मधुमेहासाठी देखील कारलं अत्यंत फायदेशीर असतं.
टिप नंबर 17, कायम थकवा जर येत असेल तर दालचिनीचा पावडरमध्ये मध मिसळून सेवन केल्याने आपल्याला फरक पडतो. टिप नंबर 18, तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने पचनक्रिया सुरळीत राहते, पोटांची सूजही कमी होत असते आणि ॲसिडिटी, बद्धकोष्ठता, आंबट ढेकर यासारख्या समस्यापासूनही आराम मिळतो. टिप नंबर 19, जास्त टेन्शन घेतल्यामुळे शरीरातील रक्त घट्ट होते आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होतात. त्यामुळे जास्त टेन्शन घेतल्यामुळे हृदयविकाराचा झटका येतो. लास्ट आणि बेस्ट टिप नंबर 20, गुलाबाची फुले चावून खाल्ल्याने चेहरा उजळतो आणि गुलाब बारीक करून ओठावर लावल्याने ओठ लाल होतात. टिप्स कशा वाटल्या नक्की जरूर मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. See you in next video. Bye bye.